आत्ताच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा डाव हा आपण जर सगळ्यांनी समजून घेतला तर एकच त्यांची स्ट्रॅटेजी आहे, खोटं बोल पण रेटून बोल. बघा, ते विकासावर आपल्याशी कॉम्पिटिशन करू शकत नाही, कारण त्यांना विचारलं ज्यावेळेस आपण सांगा 58-60 वर्ष राज्य होतं, तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं, तर ते त्याच्यावर आपल्याशी बोलू शकत नाही. ते करप्शनवर आपल्याशी बोलू शकत नाही. त्यांचा काळ हा लोकांनी पाहिलेला आहे, रोज नवनवीन घोटाळे झाले, त्यामुळे घोटाळेबाजी त्यांची आपण बघितलेली आहे. कशा प्रकारे त्यांनी स्वतःचीच घरं भरली हे देखील जनतेने त्या ठिकाणी बघितलेली आहे. त्यामुळे या कुठल्याच विषयावर ते आपल्याशी बोलू शकत नाही आणि म्हणून मग कुठला तरी खोटा नरेटिव्ह तयार करायचा, काहीतरी त्याच्यामध्ये चुकीचं काढायचं. मग विकास झाला तर शहरांचाच केला, मग गावामध्ये रस्ते केले तर ते कॉन्क्रीटचेच नाही केले, मग गावापर्यंत वीज पोचली तर थ्री फेज नाही पोचली, मग थ्री फेज वीज पोचली तर त्याचा करंटच आमच्यापर्यंत येत नाही. म्हणजे तुम्ही किती चांगलं करा, त्यांना एकच काम करायचं आहे, खोटं बोलायचं.